म्हणजे इथं माणसं बसणं महत्वाचं.
रानटी प्राण्यांपासून शेतीचं फार नुकसान होत आहे. त्यासाठी रानडुक्कर, गौ, माकड, वानर यांच्यापासून जास्त शेतकऱ्यांना त्रास होत आहे. त्यासाठी ही सभा आयोजित केलेली आहे.
आता ते ग्रामपंचायतीला निवेदन दिले, ते मिळणार आहे, तर कधी मिळतील कधी नाही तो विषय पाळेल. पण ते राखणे वाचून तर काय शेती करणं अवघडच झाले सगळं. बरोबर. आणि डुकराचे ते काय आता ते काय ते ते जर रात्र दिवसाची कोण राखण करत नाही तर रात्रीची किती राखण करणार? आणि गावांच्यामुळे तर काय पोळ पोळवणूकच झाली त्याची.
वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात अनेक शेतकरी जखमी झाल्याच्या बातम्या आपल्या कानावर नेहमी पडत असतात. काहींना तर यामध्ये आपला प्राणही गमवावा लागतो. आपल्यावर कोणी व्यक्तीने मृत्यूस कारणीभूत ठरू शकणारा हल्ला केल्यास आपण त्या हल्लेखोराला ठार मारू शकतो, पण एखाद्या प्राण्याने हल्ला केल्यास आपल्याला कायद्याचे संरक्षण नाही, हा मोठा विरोधाभास आहे. नुकतंच काही दिवसांपूर्वी वर्तमानपत्रांमध्ये एक सर्वेक्षण आलं होतं. त्यामध्ये सत्तर टक्के लोकांनी शेती सोडून आता स्थलांतर केले आहे, कारण पीक नुकसान भरपाईसाठी शासकीय यंत्रणा कुचकामी ठरल्याने अनेक लोकांनी शेतीकडे कायमचे दुर्लक्ष केलेले आहे. तसेच वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळेही शेती सोडण्याचा निर्णय शेतकऱ्यांना नाईलाजाने घ्यावा लागतोय. सातारा जिल्ह्यातील वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे हो शेतकऱ्यांना होणाऱ्या नुकसानीच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामध्येच आज ठोसेघर येथील ग्रामस्थांनी राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार गटाचे समर्थक असलेले सचिन मोहिते यांच्याशी गावामध्येच बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना होणारा वन्य प्राण्यांचा उपद्रव तसेच हिंसक त्रास याबद्दल चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये ठोसेघर या गावातील शेतकऱ्यांनी तसेच महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता व आपापले प्रश्न, समस्या, त्यांच्यावर आलेले कटू अनुभव सचिन मोहिते यांच्यासमोर मांडले. यावर तोडगा काढण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे अशा पद्धतीने विचारविनिमय करण्यात आला. यावर सचिन मोहिते यांनी सर्वांचे म्हणणे ऐकून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या सर्व समस्यांवर तोडगा काढण्याचे अभिवचन दिले व सातारा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये या वन्य प्राण्यांच्या होणाऱ्या उपद्रवाला शासन दरबारी मांडून त्यावर कायमचा तोडगा काढण्याचे आश्वासन दिले.
त्यांना पगार असतो ना, अधिकाऱ्यांना पगार आहे, त्यांची बायका बरोबर मस्तपैकी जगतात, पण ही शेतकऱ्यांची बायका बरोबर रानात दिवसभर मरून सुद्धा त्यांनी अन्न मिळेना झाले, अशी परिस्थिती झाली.
त्यांच्या पगाराच्यावर चाललंय ना सगळं. अहो दो दोघं नवरा बायको असतील ना तर नवरा बायकोची गाठ पडत नाही ते दोन दोन महिने. नव बायको यांना दिवसभर कामावर ना, नवरा दिवसभर तिकडे राहणार असणार, संध्याकाळी नवरा जाणार का राखण्याला, बायको असणार घरात. शेतीतनं काय करायचं, काय उपचार करायचं, किंवा कोणाला आजारी बिमार असेल न्यायचं करायचं म्हणजे त्यांचं त्यांना बोलायला दोन मिनिटं वेळ मिळत नाही. असला हे धंदा इथे.
खात्यात पण आता काय करायचं, किती राखणा करायच्या? जर तुमची जर एखाद्या गाव शेती असेल तर काय बी करू शकतो, पण दहा ठिकाणी जर शेती असेल तर तो मनुष्य वैतागला.
अहो पण सगळे शेतकरी
वन विभागाने लोकांना, शेतकऱ्यांना, सगळ्या पठार भागाच्या सगळ्यांना व्यवस्थित जागेवर बांधावर आम्हाला पेमेंट द्यावं.
संरक्षण द्यावं. आता आपल्या समस्या लक्षात आल्या लोकांच्या, तुमच्या लोकांचं मत काय की त्यांनी कशा पद्धतीने ह्याच्यावर मार्ग काढला पाहिजे, ह्याच्या बाबतीत कुणाकडे काय संकल्पना आहे का?
मग ते माणसावर चाल करतात.
अच्छा,
हो, माणसावर चाल करतात.
त्याला राग येतो ना त्याच्या स्वतःच्या पिल्लाचा, त्याला राग येणार.
जर हे प्राणी जर त्यांना सांभाळायचं असतील बरं का, तर ह्या लोकांचं गरीब जनतेचं पुनर्वसन करावं, ह्या क्वालिटीची जमीन द्यावी त्यांना.
पण त्याच्यापासून आम्हाला आमचा त्याच्यापासून आमच्या शेतीची नुकसान होऊ नये असा आमचा भाग आहे.
आमचा उदरनिर्वाह झाला पाहिजे.
आम्हाला संरक्षण पाहिजे.
आमच्या शेतीचे पिकाचे उत्पन्न आम्हाला द्या, आम्ही शेती करत नाही, विषय संपला.
म्हणजे हे सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. राहण्याची गोष्ट म्हटलं की बिलकुल परवडत नाही शेतकऱ्यांना, शेती करणं परवडत नाही. त्याच्यासाठी शासनानं चांगला पर्याय काढला पाहिजे.
ही ज्याला मोकळी राहणं घेतली आहे ना, त्यात वरी आणि नाचणी कायमस्वरूपी माणसाची, कायमस्वरूपी
हो, कायम
पहिले वरी
वरी नाचणी सावार
असं आहे का ना, कायमस्वरूपी. आता तुम्हाला सांगतो, हे एवढं जळ करतोय ना, तेच राहिना तर त्या का करून करायचं?
बाकीच्या जनावर त्रास नाही बाकीच्या हाणून तिथे
बी कुठलं बी?
लोकांनी एकमेकाला सांगून ठेवा की या दिवशी इथं जायचं. आता ते आज संध्याकाळी बसून जरा आम्ही पण तो चार्ट काढतो. बरं, एका एका गावात नाही बैठक घेता येणार.
नाही नाही.
जसं राजापुरीत बैठक घ्यायची झाली तर बोर्णकरांना तिथं बोलवता येईल, वावदरकरांना बोलवता येईल, रेवंडेकरांना बोलवता येईल, त्यांची तिथं घेता येईल.
ठोसेघर या ठिकाणी आज एक पहिली बैठक आपण सर्व ग्रामस्थांनी आयोजित केलेली आहे. बैठकीचा विषय वन्य प्राण्यांच्यामुळं जे काही सर्व प्रकारचं नुकसान होत आहे, म्हणजे फक्त शेतीचंच नुकसान असं नव्हे तर आपलं जे पशुधन आहे त्याचं नुकसान होत आहे. व्यक्तिगत मनुष्यहानी सुद्धा झालेल्या अनेक घटना आपल्या भागात वन्य प्राण्यांच्यामुळे झालेल्या अनेक घटना त्या आपल्या सर्वांना माहीत आहेत. सर्वच प्रकारचं नुकसान या प्राण्यांच्यामुळे होत आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आजची बैठक आपण सर्वांनी या ठिकाणी बोलवलेली आहे. ही बैठक घेण्यापूर्वी आम्ही सुद्धा अनेक ठिकाणी या संदर्भात लोकांशी चर्चा केली होती. वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या भागामध्ये लोकांना आम्ही विचारलं होतं की नक्की मूळ कशात आहे, अडचण कशात आहे. ही जी जंगली जनावरं त्या ठिकाणी वाढली होती ती हळूहळू टप्प्याटप्प्यानं आपल्या भागात पठारावर आली. पठारावरती जेवढं अपेक्षित आहे ते मिळतंय किंवा कमी मिळतंय ह्या हिशोबानं ती आणखीन पुढे सरकायला लागली.
आता इथं काय त्यांना असं फार मोठं जंगलन हा प्रदेश राहिला नाही. मग तुमच्या शेतात जे काही मिळतंय त्याच्यावरती त्यांनी ताव मारायला सुरुवात केलेली आहे आणि याच्यामुळं आपल्या शेतकऱ्याचं प्रचंड मोठं भयानक नुकसान होत आहे. बरं, वन विभागाचा कायदा एवढा कडक आहे की आपण कुठल्याही जनावरावरती हल्ला करू शकत नाही. परतून लावताना सुद्धा त्याला एका टप्प्यापर्यंतच आपल्याला काम करता येते. मग त्या कायद्यामुळं आपली माणसं जनावरांच्या याच्यावर जात नाहीत. उगाच कायद्याच्या चौकटीत अडकले की आपल्या इथं सुद्धा दोन चार केसेस झाल्या त्या बाबतीत मध्यंतरी. मग असे प्रकार आपल्याकडे घडल्यामुळे आपलं तोंड दाबून बुक्क्यांचा मार आपल्या सगळ्यांना इथं सहन करावा लागतं. ही अवस्था आहे आपली. मग याच्यावरती उपाय काय? आपलं शासनाला दुसरं काही म्हणणं नाही. शासनानं या सर्व प्रकाराचा शांत डोक्यानं अभ्यास करावा, एखादी चांगली व्यवस्थित समिती या बाबतीत नेमावी. हा काय एकट्या ठोसेघर भागाचा, ठोसेघर पठाराचा विषय राहिलेला नाही. हा अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी दादा, अगदी जावली तालुका असेल, महाबळेश्वर तालुका असेल, वाई तालुका असेल, सातारा तालुका, पाटण तालुका, प्रामुख्याने ह्या भागात हा प्रश्न खूप मोठ्या स्वरूपात आहे जिल्ह्यात तरी आपल्या.
हो.
आणि या सगळ्यांच्याच त्रासाला शेवटी कुठं ना कुठं शासनाला उत्तर द्यावं लागेल, शासनाला याची भरपाई सुद्धा द्यावी लागेल. ती नुसती अशी वरची मलमपट्टी सारखी भरपाई देऊन सुद्धा काय फायदा होणार नाही. म्हणजे शासनाचं शेतकऱ्यांच्या बाबतीतलं धोरण फिक्स ठरलं पाहिजे. यासाठी आजची ही बैठक बोलवली. ही काही सभा नाही, ही बैठक आहे. आणि या बैठकीत सर्वांचं आपण मगाशी मत विचारलं होतं. प्रत्येकाचं एकच म्हणणं आहे की याच्यामुळे आमचं प्रचंड नुकसान होत आहे आणि त्याच्या बदल्यात मिळणारी शासनाची मदत अत्यंत तोकड्या स्वरूपाची आहे. मी सुद्धा प्रशासनात काम करतोय, एका राजकीय पक्षात काम करतोय, त्यांचाही सरकारमध्ये सहभाग आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं हा प्रश्न आमच्या पक्षाचे प्रमुख जे आहेत अजितदादा पवार साहेब त्यांच्याकडे पण हा विषय ठासून मांडू आणि त्यांच्या माध्यमातून आपण वनमंत्र्यांकडे एखादी बैठक सुद्धा लावू या बाबतीत. राजकीय कार्यक्रम आहे का इथं? काय मागं कुठला राजकीय फोटो लावलाय का? काहीच विषय नाही, राजकारणाचा विषय नाही. इथं काय विषय की जे झालेलं नुकसान होते ते टळलं पाहिजे, त्याच्या बदल्यात शासनानं भरीव निधी मदत दिली पाहिजे. हा विषय आपल्या सगळ्यांचा आहे, बरोबर आहे ना? की बाबा आपण शासनाकडे काय मागणी केली पाहिजे, आलं लक्षात तुमच्या? तर ही मागणी आपण शासनाकडे अगदी व्यवस्थित करू. माझाही या बाबतीत थोडा बहुत अभ्यास आहे, त्यामुळं थोडंसं मला त्यातलं पण अभ्यास आहे, त्या गोष्टीचा अभ्यासाचा ताळमेळ बसेल आणि निश्चित लोकांचं भलं होईल असं काम आपल्या सगळ्यांना एकत्र करता येईल.